नमस्कार. अधोक्षजला अटक झाल्यामुळे घरात खूपच विचित्र वातावरण निर्माण झालेलं असतं. मोठ्याबाई खूपच रडत असतात. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याबाईंना बोलतात, वहिनी अहो रडू नका, आपण या संकटावर सुद्धा मात करू, तुम्हाला रडायची गरजच काय. तेव्हा लगेच मोठ्याबाई बोलतात, काय ना व्यंकट भाऊजी, बोलणं सोपं आहे पण मला काय काय भोगावं लागतं हे तुम्हाला नाही कळणार. माझा मुलगा तिकडे जेलमध्ये आहे आणि तुम्ही मला बोलताय रडू नका, मग काय करू? तुम्ही सगळेजण तर हातावर हात घेऊन बसला आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी असं का बोलताय तुम्ही? आमच्या परीने जे प्रयत्न करता येतील ते आम्ही सर्वच करतोच आहोत, तुम्ही असा उगाच विचारसुद्धा मनात आणू नका. तेव्हा विंचे सरकार म्हणतात, सासूबाई अहो शांत व्हा तुम्ही, अधोक्षज महाराज लवकरात लवकर जेलमधून बाहेर सुटतील. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, लवकरात लवकर नाही, मला माझा मुलगा आत्ता समोर पाहिजे. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही काळजी करू नका मोठ्या बाई, मी लवकरात लवकर आदूला घरात घेऊन येईनच, तोपर्यंत मी या घरात पाऊलसुद्धा ठेवणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? अगं बाळा जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, मला खरं तर माझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवून आणायचं आहे, पण घरात तर कुणाशी बोलण्यात अर्थच नाही, कारण घरात प्रत्येकजण स्वतःचाच विचार करणार. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू कोड्यात बोलू नको, स्पष्ट बोल. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज माझ्या नवऱ्यावरती ही जी काही वेळ आली आहे ना ती फक्त आणि फक्त श्रीकलामुळे, बाकी कोणामुळेही नाही. आणि मला खरं सांगायचं तर आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे, या सर्व गोष्टी मला आता बंद करायच्या आहेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं असं का बोलतेस? अगं श्रीकला किती चांगलं वागते आणि तू मात्र तिच्याबद्दल एवढा घाणेरडा विचार करतेस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता काहीच बोलायचं नाही, इंद्रायणी ताई तुम्हाला असंच वाटतं. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला मला काय वाटतं आणि काय नाही हे मला तुला सांगायची गरज नाही, आणि तुला तर चांगलंच माहिती आहे श्रीकला तू किती चुकीचं वागतेस ते. आता एकच गोष्ट सांगेन ती लक्षात ठेव, माझ्या अधोक्षजच्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न जरी करत असलीस ना तरी सुद्धा मी तुला चांगली शिक्षा करेन. श्रीकला तुला माहिती नाही तू काय लायकीची आहेस ती. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई बस, आतापर्यंत खूप ऐकून घेतला पण सारखं सारखं मी तुमचं ऐकून घेणार नाही.
इंद्रायणीताई, मला तर तुमचं कळतच नाहीये, तुम्ही असं का वागता ते? प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करता आणि काही झालं तरी माझ्याच वरती नाव का घेता? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला, मला वाद घालायचा नाही आणि मला माझ्या नवऱ्याजवळ जायचं आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, का का बोल ना इंदू, का वाद घालायचा नाही? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू, मला माहिती आहे तुमचा या श्रीकलावरती पूर्ण विश्वास आहे, माझी काहीच हरकत नाही, पण तिकडे माझा नवरा जेलमध्ये आहे आणि मला त्याला सोडवायचं आहे. मला नाही माहिती तुम्हाला त्याच्याबद्दल काही वाटतं की नाही, पण मला मात्र त्याला सोडवणं भाग आहे. आणि इंदू तिथून बाहेर पडलेली असते. त्यावेळेला शकुंतला काकू व्यंकू महाराजांना बोलतात, ही काही डोक्यावर पडले का? अधोक्षज मला सुद्धा माझ्या मुलासारखाच आहे, हे हिला माहिती नाही का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले शांत हो, तिच्या मनस्थितीचा आता विचार कर. शकुंतले, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करू नकोस प्लीज. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. तर इकडे इंदू अधोक्षजला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. तेव्हा अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू इंदू जरा शांत हो, मला कळतंय तुला त्रास होतोय ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तू मला काय समजवतोस, तुझं काय चाललंय ते बघ ना आधी. अधोक्षज तुझ्यावरती नको ते आरोप करण्यात आलेत आणि तू मात्र काहीच करत नाहीयेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काय करणार आहे मी, मला तर समजतच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधू तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी लवकरात लवकर तुला इथून सोडवेन. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कशी सोडवणार आहेस तू, तुझ्याकडे काही पुरावे तरी आहेत? इंदू तूच विचार कर. तेव्हा इंदू बोलते, तू काळजी करू नकोस, मी सांगितलं ना, हे ज्यांनी कुणी केलंय त्याला मी शिक्षा करणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू तू शांत हो, अगं मी इथे व्यवस्थित आहे. तेव्हा इंदू बोलते, ते काही असलं तरी तुझ्यावरती लागलेले आरोप मात्र मी खोडून काढणारच, तुला काळजी करायची गरजच नाही. इकडे गोपाळ घरी आलेला असतो आणि गोपाळला सगळ्या गोष्टी कळालेल्या असतात. अधोक्षजला अरेस्ट झाले हे ऐकल्यानंतर गोपाळ मोठ्याने ओरडतो, काय? आणि हे सर्व तुम्ही मला आत्ता सांगताय? हे सर्व तुम्ही मला आधी का सांगितलं नाहीत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ तूच काहीतरी कर, पण माझ्या मुलाला सोडवून घरात आण. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काकी काकी तू नको काळजी करूस, मी आणीन सोडवून अधोक्षजला घरात, माझा भाऊ असा जेलमध्ये राहणारच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, आदूवरती खुनाचा आरोप लागलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुमचं म्हणणं तरी काय आहे? नाही, तुमचं म्हणणं मला समजू देत, मला कळतच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झाला आता गोपाळ, काही करून आदूला सोडवायचं आहे मला माहिती आहे आणि आदूने कोणताही खून केला नाही याची सुद्धा मला खात्रीच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, वरवरच्या गोष्टी बोलू नका, मला सगळं समजतं, मला काही समजत नाही असं नाही. व्यंकट भाऊजी तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्हाला जे पाहिजे ना ते कधीच साध्य होणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी माझा मुलगा जेलमध्ये आहे ना हे तुम्हाला चांगलंच आहे, मला काही समजत नाही का? व्यंकट भाऊजी मला सगळं समजतं, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय, पण मी मात्र तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, माझी काहीच हरकत नाही, पण एकच सांगेल, तुम्ही उगाचच पराचा कावळा करताय. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, श्रीकला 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 कुठे आहे? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ काय झालं, श्रीकलाच्या नावाने का ओरडतोयस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, या सर्व गोष्टींना तीच कारणीभूत आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, उगाच काही बोलू नकोस गोपाळ, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, समजतंय मला, मी काय बोलतोय ना ते सगळं कळतंय मला, तुम्ही उगाचच आता गोष्टी वाढवू नका. श्रीकला कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नशीब गोपाळ तुझ्या तरी सर्व गोष्टी लक्षात आल्यात. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, गोपाळ महाराज अहो प्लीज प्लीज अधोक्षज महाराजांना जेलमधून सोडवून आणावं, बिचाऱ्यांनी काही केलेलं नाही, त्यांच्यावरती नको ते आरोप करण्यात येते. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, अधोक्षज लवकरच आपल्या घरात असेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच बरं वाटत असतं आणि त्याच रागाच्या पोटात गोपाळ घराबाहेर पडलेला असतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज सुद्धा गोपाळच्या पाठी गेलेले असतात. ते म्हणत असतात, गोपाळ थांब, गोपाळ काय करतोयस, गोपाळ थांब तू. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, हे बघा व्यंकट महाराज, तुम्हाला माझ्याच पाठीपाठी यायची गरज नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ रागाच्या भरात नको तो निर्णय घेऊ नकोस, कारण काही काही गोष्टी तुला कळत नाहीयेत गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला सगळं समजतंय आणि मला तुमच्याकडून काही ऐकण्याची गरज वाटत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवा. हे ऐकल्यानंतर मात्र व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेबांना आवाज दिलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा कोण आहात तुम्ही, तुम्ही या पद्धतीने आमच्या पोलीस स्टेशनला येऊन दादागिरी नाही करू शकत. हा जो काही तुमचा रुबाब आहे ना तो तुमच्या घरी दाखवायचा, इथे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, एक मिनिट साहेब, अहो माझं ऐकून तरी घ्या. अहो माझ्या भावाला तुम्ही अरेस्ट केले तेही खुनाच्या आरोपाखाली. माझा भाऊ खून करूच शकत नाही. तेव्हा इंदू तिथे आलेली असते आणि इंदू मोठ्याने बोलते, बरं झालं तू आलास ते गोपाळ. गोपाळ तुझीच गरज होती. गोपाळ बघ ना रे त्या श्रीकलाने काय केलं ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी जरा शांत हो, उगा श्रीकलावरती आरोप करू नकोस आणि तू तिच्यावरती आरोप का करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. काय ना व्यंकू महाराज, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. तुमचा जर का कोणावरती विश्वास असेल तर फक्त आणि फक्त तुमच्या त्या श्रीकलावरतीच विश्वास आहे. आज तुमच्या त्या श्रीकलामुळे माझ्या अधोक्षजची काय अवस्था झाली ती बघितलीत ना? प्लीज प्लीज या गोष्टीचा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला कळतंय, खरं सांगायचं तर मला सगळं समजतंय, पण प्लीज प्लीज तू स्वतःला शांत कर, उगाच नको ते वाढवू नकोस, ज्यामुळे आपल्या घरातल्या सुनेला जेलमध्ये राहावं लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण त्याच घरातल्या सुनेमुळे आज माझ्या नवऱ्याला जेलमध्ये राहावं लागतंय, त्याचं काय? व्यंकू महाराज तुम्ही त्या गोष्टीचा विचारच करत नाही आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस अगं काय चाललंय तुझं, मी त्या गोष्टीचा सुद्धा विचार करतोय, मला सगळं समजतंय, पण प्लीज बाळा तू जरा शांत होशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही या, मी शांत होणार नाही आणि मला आता शांत व्हायचंच नाही. काय ते मला एकदाच क्लिअर करायचंच आहे, त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही आहे. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, काय आहे ना, तुम्ही प्लीज इन्स्पेक्टर साहेब समजून घ्या, उगाचच गोष्टी वाढवू नका आणि प्लीज प्लीज तुम्ही अधोक्षजला जेलमधून बाहेर काढा. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा गोपाळ दिग्रसकर, आम्ही असं नाही करू शकत, आम्ही गुन्हेगाराला असं नाही सोडू शकत, कारण त्यांच्या विरोधात तक्रार आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्यांच्या विरोधात जरी तक्रार असली तरी सुद्धा एक गोष्ट सांगा ना, खरोखर खरोखर अधोक्षज विरोधात तुमच्याकडे काही पुरावे आहेत? जर का पुरावे असतील तर नक्कीच माझ्याशी बोला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, नाही, माझ्याकडे काही पुरावे नाही आहेत, पण एकच सांगेन, त्यांच्या विरोधात तक्रार मात्र झाले. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, तक्रार जर का करायचीच असेल तर मी करतो ना, तुम्ही तक्रार समजून घ्या. माझ्या बायको विरोधात मला तक्रार करायची आहे, श्रीकला विरोधात. तिला तुम्ही जेलमध्ये टाका, कारण तिनेच हे सर्व घडवून आणलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अरे तू काय बोलतोय, जरा शांत होशील का? आणि प्लीज जरा शांत हो, उगाच गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, श्रीकला आणि तिची रत्नामाय या दोघींना अरेस्ट करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ उगाचच चिडचिड करू नकोस आणि प्लीज शांत हो गोपाळ, नको त्या गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा लगेच गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज गोपाळ बोलतोय ना तेच खरं आहे, तुम्ही चुकीचं वागताय व्यंकू महाराज, प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू कशाला गोपाळला भडकवतेस, अगं नको ना असं करूस. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मी सांगतोय ना इन्स्पेक्टर साहेब, त्या दोघींना तुम्ही फरफटत जेलमध्ये आणा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ठीक आहे. आणि इकडे रत्ना आणि श्रीकला बोलत असतात. त्याच वेळेला तिथे गोपाळ पोलिसांना घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र गोपाळने रत्नाला आणि श्रीकलाला मोठ्याने हाक मारलेली असते आणि त्यांना सांगितलेलं असतं की प्लीज यांच्या हातात आता तुम्ही बेड्या ठोका. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला श्रीकला बोलते, गोपाळ तू काय बोलतोयस कळतंय तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, गोपाळ काय करतोयस तू, मला अरेस्ट करतोयस?
पुरे.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर गोपाळने घेतलेला निर्णय योग्य आहे का आणि खरोखर श्रीकला जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की.